जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर मस्त बघा वातावरण एकदम भारी झालंय पावसाचं आणि जरा दोन दिवसापासून जरा पाऊस चालूच होता आणि आज जरा उघडलेला आहे. तर म्हणलं चला टेरेसवर आले आणि म्हणलं पापड वाळत घालावे, कारण दोन दिवस म्हणजे आता आम्ही दोन दिवस झाले आमचे पापड बनवून आणि बघा एवढे पापड झाले तर. आणि मग थोडंसं वातावरण बी जरा म्हणजे थोडंसं नॉर्मल असं ऊन पडलेलं होतं आणि तिसऱ्या बारच्या वेळेला कसं थोड्याशा उन्हामध्ये क याच्यामध्ये मग पापड जर सुकवले ना तर मग कलर आहे ना एकदम पिवळा राहत त्याचा असा, आणि घरात जर सुकवले ना तर मग थोडासा काळपट काळपट येत चालतो. तर त्यामुळं म्हणलं चला आता थोडंसं बाहेर ऊन पडलेलं आहे आणि नॉर्मल थोडंसं तर वाळूया. तर चला आणि एवढं वाळत घातले, त्यानंतर आता बाकीचं घरचं काम पण आवरायचं आहे. तर मस्त तिसरा बारची वेळ आहे आणि आमचं चाललेलं आहे इकडं जनावरांचं आवरायचं. शंभू शंभू काय करतो? शंभू डिस्को सगळेजण कुट्टी टाकू राहिले आणि इकडं बिनीट काय चालू आहे, कारण त्या दिवशी पण केलं थोडंसं, पण आता एकदम कसं पाऊस तोंडावर आलाय आणि आता पेरणीची वेळ म्हणजे करावंच लागणार आहे आता दोन तीन दिवसात. तर मग सगळेजण कामाला बी लागलेले आहे पा. आज तर आबा आहे मशीनवर आहे की नाही आबा?
हा मग आता
आणि मम्मीचं चाललेलं इकडं बी नीट करून घ्यायचं. मम्मी यांना किती करायचं बी, किती पेरायचं? हा दोन तीन
तीन पाहिल्या एवढा
मग शेंगदाणे लागत नाही का आपल्याला खायला?
पण दोन पायल्यालाच भरपूर होतो ना आपल्याला.
हा दोन पायल्या करत राहतो म्हणा. हो आता रानावर राहीन आहे की नाही मग. तर सण म्हणजे तिसऱ्या बारची वेळ आहे, त्यामुळे जनावरांचं आवरायचं राहतं. तर इकडं बी इकडं बांधलेलं राहते, त्यानंतर मग इकडं घेतले जाते. तर चला आता बाकीचं काम पण आवरून घेऊ फास्ट मध्ये. तर पावसाळा सुरू झाला म्हणल्यावर सगळ्यांनाच लागवडीची गडबड राहती आणि यंदा सगळ्यांनाच म्हणजे मक्का ते लावायची जास्त गडबड राहती. तर आमचं पण चाललेलं आहे भुईमुगाचं बी फोडायचं आणि त्यानंतर जास्त करून आम्ही म्हणजे मक्का टाकीत राहतो वावरामध्ये. तर मक्का टाकायला कसं म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी बघा आम्ही एक नवीन मशीन आणलेलं आहे, आता ते पण आम्ही तुम्हाला दाखवणारच आहे. तर हे बघा एकदम छोटंसं मशीन आहे आणि मक्का त्यांनी एकदम मस्त अशी टाकल्या जाती. तर कालच आणलेले आहे आणि काल त्याची सेटिंग वगैरे म्हणजे सगळं खोक्यात पॅक होतं, तर व्यवस्थित जोडणी ते करून घेतलेली आहे आणि पूर्ण अशी मस्त सेटिंग केली त्याची आणि एकदम छान आहे, छोटंसं आहे म्हणजे कोणी बी चालू शकतं. तर पवन करा बरं चालू. तर हे बघा तर हे मशीन आहे ना एकदम सोपी पद्धत त्याला चालवायची, जास्त काही हार्ड नाही आहे. फक्त हाताने असं म्हणजे त्याला हँड आहे असं हे हँडल आहे, तर त्यांनी फक्त असं लोटायचं. तर हे जे आहे का तर याच्यामध्ये आपण बी टाकू शकतो. तर हे बघा भरपूर मोठं बॉक्स आहे. तर जवळपास याच्यात चार किलो बी बसतं. आणि याने आपण समजा मक्का असो, भुईमूग, बाजरी काही पण टाकू शकतो. म्हणजे त्याच्यामध्ये चाळणे अलग अलग प्रकारच्या. तर आम्ही सध्या याच्यामध्ये म्हणजे टेस्टिंगसाठी मक्काचं बी टाकून बघितलेलं आहे आणि तर आम्ही तुम्हाला ते पण आता दाखवणार आहे. पवन करा बरं चालू. तर हे बघा पाठीमागं माती लोटण्यासाठी एक लोलर म्हणून पण आहे आणि पूर्ण मक्का पण अशी दबले जाते बघा, हे बघा. आणि पाठीमागं जे लो लोलर आहे का त्यांनी मस्त मक्का बी आपली दबले जाते. आणि आपल्याला सेटिंग म्हणजे सेटिंग पण आपण करू शकतो आपल्या अंतरावर, आपण म्हणजे किती इंचानुसार आपल्याला टाकायचं ते पण त्याच्यावर सगळं व्यवस्थित आहे. त्यामुळं म्हणजे सेटिंग आपल्या मनावर आहे का आपण जसं जसं ॲडजस्ट करू शकतो. भुईमुगाची अलग राहती, मक्काची अलग, आपली बाजरीची अलग. तर एकदम मस्त मशीन आहे, दिसायला पण एकदम म्हणजे छान आहे आणि छोटंसं आहे एकदम आणि सहजरित्या म्हणजे कोणी पण वापरू शकतं. तर हे मशीन तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता म्हणजे आम्ही कालच आणलेले आहे त्याच्यामुळं म्हणजे आज आमच्यासाठी तर नवीनच आहे. तर आता म्हणजे भरपूर ठिकाणी उपलब्ध आहे आता ते. तर एकदम छान असं मशीन आहे मक्काचं. आता सध्या तर आम्ही मक्कासाठीच वापरणार आहे आणि जसं लागलं तसं आपण सगळ्यासाठी वापरू शकतो. तर चला आता सगळं आवरलं आणि आता मला शेणकूर काढायचं आहे, तर लगेच आवरून घेणार मी. शंभू चला आपण दोघं शेण काढू बरं का. चल येऊ फेकून या तिकडं तिकडे टाकता तिकडे इकडं.